आपण रासायनिक अभिक्रियांचे प्रकार यामध्ये काही महत्त्वाच्या अभिक्रिया आहेत, त्यापैकी तीन अभिक्रिया आपण अभ्यासणार आहोत. सगळ्यात पहिली म्हणजे ऑक्सिडीकरण, त्यानंतर क्षपण आणि तिसरी रेडॉक्स अभिक्रिया. ओके, तर ऑक्सिडीकरण म्हणजे काय की बाबा ज्या अभिक्रियेमध्ये किंवा जेखा जेव्हा एखाद्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकाचा ऑक्सिजनशी संयोग होतो किंवा ज्या अभिक्रियेत अभिक्रियाकारकातून हायड्रोजन निघून जातो तेव्हा त्या अभिक्रियेस आपण ऑक्सिडीकरण अभिक्रिया असे म्हणतो. म्हणजे काय तर ऑक्सिजन स्वीकारला जातो. इथे पहा two M G plus O two म्हणजे मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन यांच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया होऊन मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होतो. म्हणजे मॅग्नेशियम काय करतो, ऑक्सिजनचा स्वीकार करतो. ऑक्सिजन स्वीकारला गेलेला आहे म्हणजे इथं ऑक्सिडीकरण झालेलं आहे, किंवा इथून हायड्रोजन बाहेर पडलेला आहे म्हणजे हायड्रोजन निघून गेलेला आहे, मॅग्नेशियममधून हायड्रोजन निघून गेला आहे म्हणजे इथंसुद्धा ऑक्सिडीकरण. म्हणजे ऑक्सिडीकरण म्हणजे काय, हायड्रो ऑक्सिजन स्वीकारला जातोय किंवा हायड्रोजन नाकारला जातोय त्यावेळेस आपण म्हणतो की ऑक्सिडीकरण अभिक्रिया होत आहे. यानंतर पुढची अभिक्रिया म्हणजे क्षपण, उलटी आहे. इथं हायड्रोजन नाकारला जातोय, हायड्रोजन स्वीकारला जातोय आणि ऑक्सिजनचा नाकार केला जातोय. म्हणजे काय की जेव्हा एखाद्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारक हे हायड्रोजन प्राप्त करतात किंवा अभिक्रियाकारकातून ऑक्सिजन निघून जातो तेव्हा या अभिक्रियेस क्षपण अभिक्रिया असे म्हणतात. इथं जर आपण पाहिलं वनस्पती तेल आणि हायड्रोजन यांच्या रासायनिक अभिक्रियातून आपल्याला वनस्पती तूप मिळतं आणि इथं हायड्रोजन जो आहे तो प्राप्त करतो वनस्पती तेल, म्हणून इथे क्षपण अभिक्रिया होते. आणि ऑक्सिडीकरण आणि क्षपण या दोघांमधून आपल्याला रेडॉक्स अभिक्रिया मिळते. म्हणजे एकाच वेळेस रेडॉक्स अभिक्रिया म्हणजे काय की जेव्हा एखाद्या रासायनिक अभिक्रियेत ऑक्सिडीकरण व क्षपण या दोन्ही अभिक्रिया एकाच वेळेस होतात तेव्हा या अभिक्रियेस आपण रेडॉक्स अभिक्रिया असं म्हणतो. उदाहरण जर पाहिलं तर कॉपर ऑक्साईड आणि हायड्रोजन याच्यामधून काय मिळालं, कॉपर आणि पाणी मिळालं, एच टू ओ. म्हणजे इथून ऑक्सिजन निघून गेलेला आहे, म्हणजे इथं ऑक्सिजन निघाला आहे म्हणजे काय झालं, क्षपण. ऑक्सिजन जेव्हा दूर होतो तेव्हा क्षपण अभिक्रिया होते आणि तोच ऑक्सिजन इथं एच टूला मिळाला म्हणजे ऑक्सिडीकरण झालं. म्हणजे एकाच वेळेस ऑक्सिडीकरण पण आणि एकाच वेळेस क्षपण पण झालं, तेव्हा अशा प्रकारच्या अभिक्रियेला आपण रेडॉक्स अभिक्रिया म्हणतो.